मराठा समाजाच्या आंदोलनासाठी माळशिरस तालुक्यातून सुमारे दीड हजार गाड्या भरून मराठा बांधव मुंबईला जाणार असल्याची माहिती मराठा समाजाचे समन्वयक धनाजी साखळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मराठा समाजाने आरक्षण मिळवण्याच्या आंदोलनासाठी मुंबईला यावे असे आवाहन संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केले असून या आव्हानास माळशिरस तालुक्यात प्रचंड प्रतिसाद मिळत असून सुमारे दीड हजार गाड्या भरून मराठा बांधव मुंबईला जाणार असल्याची माहिती मराठा समाज समन्वयक धनाजी साखळकर व अण्णा शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. साखळकर म्हणाले, मुंबई येथील आंदोलनात सहभागी होण्यासाठी आम्ही संपूर्ण माळशिरस तालुक्याचा दौरा केला आहे. मराठा समाजामध्ये या आंदोलनाला जाण्यासाठी प्रचंड उत्साह दिसून आला असून तालुक्यातून सुमारे दीड हजार चार चाकी गाड्यांमधून सुमारे पंधरा हजार आंदोलक मुंबईला पोहोचणार आहेत. आम्ही आंदोलनासाठी कोणाकडूनही आर्थिक मदत घेत नाही. ज्यांना आर्थिक मदत द्यायची आहे त्यांनी आंदोलनासाठी गाड्या द्याव्यात. आंदोलनापूर्वी आरक्षण मिळाले तरी मुंबईला जाणार आणि नाही मिळाले तरी आंदोलनासाठी आम्ही मुंबईला जाणार आहोत. आरक्षण मिळाले तर आम्ही गुलालाच्या गाड्या भरून मुंबईला जाऊ आणि सरकारमधील मंत्र्यांना गुलाल लावून त्यांचे आभार मानू. पन्नास टक्क्यांच्या आत मराठा समाजाला आरक्षण द्यावे, सगळे सोयऱ्यांची नोंद धरावी आणि सरसकट कुणबी नोंद करावी या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
अंदाजे तालुक्यातून आमच्या दीड हजारच्या आसपास आतापर्यंत नोंदणी झालेली आहे गाड्यांची. दीड हजार प्रत्येक गावातून वीस ते पंचवीस गाड्या निघणार आहेत, परंतु काही काही गावातून बाबुळगाव सारख्या छोट्या गावातून तीस गाड्याचं नियोजन केलेलं आहे रात्री. आणि परत आता सकाळी फोन आला की पंचावन्न गाड्या निघतील म्हणून. म्हणजे प्रत्येक गावातून एवढा मोठ्या प्रमाणात मराठा समाज जाणार आहे की यावेळेस सरकारलाही आमची विनंती राहणार आहे आपल्या माध्यमातून की सरकारनं लवकरात लवकर आरक्षणाचा प्रश्न आमचा मार्गी लावावा. सरकारने आरक्षण दिलं तरी आम्ही मुंबईला जाणार, नाही दिलं तरी मुंबईला जाणार. आरक्षण दिलं तर आम्ही गुलालाच्या टरका भरून सरकारकडे घेऊन जाऊ आणि गुलालानं त्यांचे बंगलेसुद्धा बुजवून टाकू. एवढा मराठा समाजाच्या वतीनं गुलाल उधळण्याची ताकदसुद्धा या मराठा समाजामध्ये आहे. आम्हाला या ठिकाणी सर्व बहुजन समाज, ओबीसी असेल, दलित असेल, मुस्लिम असेल, धनगर असेल, या सर्व समाजाने सुद्धा या ठिकाणी गावागावामध्ये स्वागत करून त्यांनी सुद्धा आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.
या पत्रकार परिषदेस मराठा कोअर कमिटीतील भारत मगर, आशू ढवळे, गणेश इंगळे, गणेश कदम, बापू भोळे, संकेत जाधव, सागर वरकड, ओमकार क्षीरसागर, शारदा चव्हाण, विशाल केचे पाटील, सयाजीराजे गायकवाड, सचिन गायकवाड आदी उपस्थित होते.